शहात्तरपासून मी चित्र गोळा करायला सुरुवात केलेली आहे आणि वेगवेगळी संग्रह आणि वर्तमानपत्रातली कात्रणं अशा तऱ्हेनं संग्रह गोळा झाला. आता तीस पस्तीस वर्ष होत आहेत चित्राला. सुरुवातीला विनोद, हसणं हा विषय होता व्यंगचित्रासाठी, म्हणजे माझ्याकरिता, पण आता त्यातला अधिकाधिक गांभीर्यानं चित्रांकडे पाहतो आहे. चित्रांचा उपयोग म्हणजे व्यंगचित्र हा माझ्या अनुभवाचाच हिस्सा झालेला आहे. लग्नाची निमंत्रण पत्रिका मुलाच्या, त्याच्यासाठी मी व्यंगचित्रांचा वापर केलेला आहे. नातवांच्या बारशांची निमंत्रण पत्रिका असतील तर त्यासाठी मी व्यंगचित्रांचा वापर करून निमंत्रण पत्रिका तयार केलेल्या आहे.